नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. रेल्वेत नोकरी लावतो म्हणून लाखो रुपयांची फसवणूक. नोकरीचे खोटे नियुक्ती पत्र देऊन बार्शी येथील आरोपीने लाखो रुपयाला गंडविले. सोलापूर रेल्वे क्राईम ब्रँचने आरोपीस ठोकल्या बेड्या. पांगरी पोलिसात गुन्हा दाखल. बार्शी येथील आरोपी समाधान वाटमवार यास अटक. सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली, पुणे जिल्ह्यातील नागरिकांची झाली फसवणूक. आता बातमी विस्ताराने. रेल्वेत नोकरी लावतो असे आमिष देऊन लाखो रुपयाला गंडा घालणाऱ्या बार्शी येथील समाधान बालाजी वट्टमवार यास सोलापूर रेल्वे क्राईम ब्रँचने कारवाई करून अटक केली आहे. या प्रकरणी पांगरी पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बार्शी येथील रहिवासी श्री शैल कनुरे यांना यातील आरोपी समाधान बालाजी वट्टमवार, राहणार सुभाष नगर, बार्शी याने मी रेल्वेत नोकरीला आहे, तुम्हाला कुर्डवाडी रेल्वे स्टेशनमध्ये सरकारी नोकरी लावतो असं आमिष दिलं व नंतर पांगरी येथे बोलावून घेतले व 7,000 सुरक्षा ठेव भरावे लागतील असं सांगितल्याने विश्वास ठेवून कुनुरे यांनी आरोपी बालाजी याच्या फोनवरून 7,000 रुपये दिले. यानंतर आरोपीने समाधान याने वेगवेगळे कारण सांगत 1,71,000 रुपये घेऊन बोगस नियुक्तीपत्र दिलं व सोलापूर येथील रेल्वे कार्यालयात जाण्यास सांगितले. कुनुरे यांनी सोलापूर येथील रेल्वे कार्यालयात नियुक्तीपत्र, ॲग्रीमेंट पत्र दाखवले असता बोगस असल्याचं सांगितल्याने आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच श्री शैल कुनुरे यांनी सोलापूर येथील रेल्वेच्या गोपनीय शाखेत तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पुणे येथील senior divisional commissioner Priyanka Sharma, Solapur निरीक्षक सतपाल सिंह यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर रेल्वे क्राईम ब्रँच शाखेचे सहाय्यक निरीक्षक सिद्धेश्वर पाटील, उपनिरीक्षक Vinod Yadav, police constable Gaikwad, police constable Balasaheb Chougule यांच्या पथकानं आरोपीस बार्शी येथून अटक केली व पांगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपी समाधान वट्टमवार यास पांगरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. आरोपी समाधान वट्टमवार याने सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यातील अनेक लोकांची नोकरीला लावतो म्हणून फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. अशा पद्धतीने नोकरी लावतो म्हणून ज्याची फसवणूक झाली आहे त्यांनी रेल्वे मंडल प्रबंधक कार्यालय सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 90754266.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.